जळगाव शहरातील मेहरुण परिसरात एक हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. यात मनीषा जयसिंग बारेला वय वर्ष सहा या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला. चोपडा तालुक्यातील नागलवाडी येथील पावरा कुटुंब जळगावात कामानिमित्त आले होते. येथे बांधकाम साईटवर मजुरीचे काम करत होते. मेहरुणमधील बांधकाम ठिकाणी चिमुकली मनीषा ही आई व मामांसह वास्तव्यास होती. बांधकामाच्या ठिकाणी काम करत असताना आई मुलीला देखील सोबत नेऊन जात होती. दरम्यान आई काम करत असताना मनीषा रस्त्याच्या कडेला खेळत होती. याचवेळी सुसाट आलेल्या रिक्षा चालकाने तिला जोरात धडक दिली. या धडकेत चिमुकली रस्त्यावर फेकली गेली अन् तिचा जागीच मृत्यू झाला. यानंतर बांधकाम साईटवर असलेल्या ठेकेदाराने तिला रुग्णालयात उचलून नेलं. मात्र तेथे डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. चिमुकलीला मृत अवस्थेत पाहून आई-वडिलांनी हंबरडा फोडून आक्रोश केला. दरम्यान चिमुकलीला धडक दिल्यानंतर संबंधित रिक्षाचालक घटनास्थळावरून रिक्षा टाकून फरार झाला. मात्र नागरिकांनी छायाचित्रासह माहिती दिल्यानंतर रिक्षाचालकाला संपर्क करण्यात आला असून मारहाणीच्या भीतीने तो पळून गेल्याची कबुली रिक्षाचालकाने दिली आहे.